नमस्कार, मी दीपक साळुंखे, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आज बुद्ध पौर्णिमा म्हणजे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती. संपूर्ण जगाला शांततेचा संदेश देणारे आणि संपूर्ण जगालाही हेवा वाटणारे असे हे व्यक्तिमत्व. भारतीय तत्त्वज्ञ, सुधारक व बौद्ध धम्माचे संस्थापक म्हणजे भगवान गौतम बुद्ध होय. बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भगवान गौतम बुद्धांच्या शांततेचा मार्ग भारत, पाकिस्तान या दोन्ही देशांनी स्वीकारला आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली ती निवडली. युद्धजन्य परिस्थिती दरम्यान केलेल्या देशसेवेबद्दल भारतीय सैनिकांना मानाचा मुजरा आणि शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. भगवान गौतम बुद्ध म्हणजे तत्त्वज्ञ, ध्यानी, आध्यात्मिक शिक्षक व थोर समाजसुधारक होते. बुद्ध या शब्दाचा अर्थ आहे आकाशा एवढा प्रचंड ज्ञानी होय आणि ही उपाधी गौतम बुद्धांनी स्वयंकर्तृत्वाने प्राप्त केली आहे. गौतम बुद्धांचे कार्य हे अतिविशाल आहे. ते काही मिनिटात व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे अशक्यच आहे. बुद्धांच्या शिकवणीतील चार आर्यसत्व सांगतो आणि व्हिडिओ समाप्त करतो. चार आर्यसत्वे. दुःख. मानवी जीवन हे दुःखमय आहे. तृष्णा. मनुष्याच्या न संपणाऱ्या इच्छा हे दुःखाचे कारण आहे. दुःख निरोध. दुःखाचे निराकरण व अंत सर्व प्रकारची आसक्ती सोडण्याने होते. प्रतिपद. दुःख निवारण्यासाठी सदाचाराचा मार्ग आहे. जीवनात बौद्ध तत्वांचा, शिकवणुकीचा जीवनात अंगीकार केला तर मनुष्य जीवन असेपर्यंत नक्कीच दुःखमुक्त होऊन आदर्श जगू शकतो, अशी बौद्ध धर्माची शिकवण आहे. धन्यवाद.